नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज महिला जागतिक दिन निमित्त नीरा येथील धमाका ग्रुपच्या अध्यक्षा तनुजा अ, मनोजकुमार शहा तसेच त्यांचे सर्व अ, टीम यांनी आज अ, महारॅलीचं अ, बाईक रॅलीचं आयोजन केलं आणि बाईक रॅलीचं आयोजन करून इतकं उत्तम अ, प्रतिसाद मिळाला, याबद्दल आपण त्यांच्याकडूनच मनोगत त्यांची मनोगत जाणून घेऊया. धन्यवाद.
आज महिला दिन, दरवर्षी आठ मार्चला महिला दिन साजरा होत असतो आणि तसं पाहिलं तर पूर्वीच्या काळामध्ये मग युरोप, अमेरिका असेल त्या ठिकाणी सुद्धा एकोणीसव्या शतकामध्ये मतदानाचा सुद्धा हक्क नव्हता खरं तर महिलांना. आणि पुरुष प्रधान चळवळीमध्ये एक महिला कुठंतरी मागं पडत होत्या, म्हणून ह्या महिलांच्या लढ्याला यश आलं आणि आठ मार्च म्हणून हा महिला दिन साजरा केला जातो. खरं तर या आपल्या नीरा गावामध्ये तनुजा भाभी आणि त्यांच्या सर्व टीमचं मी खरोखर या ठिकाणी आभार व्यक्त करतो की कुठंतरी आज महिला आपल्या निरेसारख्या ठिकाणी आपल्या हक्कासाठी आपण खरं तर एक बाहेर पडलं पाहिजे. पूर्वीच्या काळामध्ये पुरुष प्रधान देशामध्ये.
नमस्कार, मी सौ रूपा शहा, धमाका ग्रुपची सदस्या. आज आठ मार्च या दिनाचं औचित्य साधून आमच्या धमाका ग्रुपने ठरवले की आपण महिलांची भव्य टू व्हीलर रॅली स्पर्धा घेऊया. स्पर्धा म्हणता येणार नाही, एकत्रीकरण महिलांचं करण्याचं आम्ही ठरवलं. मग त्यानुसार सगळं नियोजन झालं. ह्याच्यामध्ये आमची लीडरशिप म्हणजे तो सौ तनुजा मनोज शहा हिने पुढाकार जास्त घेतला. स म्हणजे सर्व ह्याच्यामध्ये तिचाच पुढाकार असतो, आमचा पाठिंबा असतो. आणि मग ठरवलं, ठरल्याप्रमाणे आम्ही व्हॉट्सॲपवर सगळीकडे मेसेज दिले आणि त्याला उत्स्फूर्त महिलांनी प प्रतिसाद दिला. आणि आज आपण पाहिलंच म्हणजे की सगळ्या महिलांनी प्रतिसाद देऊन भव्य प्रमाणात एकत्रीकरण झालं आणि म मस्त अशी रॅली सगळ्यांनी मिळून आम्ही काढली आणि सगळ्या महिलांनी खूप आनंद व्यक्त केला की असेच कार्यक्रम वारंवार घेत जावा आणि आम्हाला आनंद उपभोगता येऊ द्या. Thank you.
मी सौ तनुजा मनोज शहा. नमस्कार. सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या सगळ्यांना धमाका ग्रुपतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर आज आठ मार्च जागतिक महिला दिन, ज्या दिवशी महिलांनी स्वतःचा मतदानाचा हक्क मिळवला तो आजचा दिवस. मतदानाबरोबर सर्वच हक्क महिलांना मिळालेले आहेत. शेकडो वर्षापासून स्त्री ही चूल आणि मूल एवढंच करत होते, पण त्यानंतर बराच बदल घडत गेला. जिजाऊंनी शिवबांना घडवले, शिवबांनी येसुबाईंना म्हणजे त्यांच्या पत्नीला घोडी सवारी शिकवली. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधानामुळे महिला ही सक्षम झाली आणि या सक्षमतेमुळे महिला आज म्हणजे घोड्यावरून विमानापर्यंत पोचलेली आहे. तर या रॅलीचा उद्देश हाच होता की प्रत्येक महिलेनी स्वावलंबी व्हावं, कारण या धकाधकीच्या जीवनात, स्पर्धेच्या जीवनात महिला ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून लढत आहे आणि तिला घराची जबाबदारी उचलत उचलत सर्व बाहेरच्याही जबाबदाऱ्या उचलल्या गेल्या पाहिजेत. आर्थिक साक्षर तर होतच आहे, त्याचबरोबर टू व्हेकल साक्षर पण ही महिला व्हायला पाहिजे आणि या रॅलीतून प्रत्येक महिलेला आनंद मिळालाच असेल असं मी म्हणते. कारण हां, खूप भारी वाटलं, मागून सगळे कमेंट्स येत आहेत. तर आणि एक प्रकारची महिना बी महिनाभराची तरी चांगली ऊर्जा या ठिकाणी मिळालेली आहे आणि हॅप्पी हॉर्मोन्स हा एक प्रकार असतो, तर सगळ्यांना हॅप्पी झालेला आहे. तर हेच उद्दिष्ट होतं. त्याचबरोबर हे महिलांचं संघटन आणि श नारी शक्ती कशी आहे हे आता या आपल्याला या रॅलीतून कळालेलेच आहे. तेव्हा म मला या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतंय की नारी शक्तीचा मान आहे विश्वाची शान, नारी शक्तीचा मान आहे विश्वाची शान. धन्यवाद.
सर्वप्रथम सगळ्यांना जागतिक महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या पण शुभेच्छा. आज निरेमध्ये प्रथमच हा सुंदर महिलांच्या रॅलीचा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडला. हा धमाका ग्रुपनी आयोजित केला, पण ह्याला निरेकरात सर्व निरेकरांनी खूप अतिशय मोठी साथ दिली. म्हणजे अगदी तीन वर्षाच्या छोट्या मुलीपासून पंच्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्ध यांच्यापर्यंत, महिलेपर्यंत सगळ्यांनी त्याचा आनंद पुरेपूर लुटला. आणि तसेच ग्रामवासियांनी पण ठिकठिकाणी आमचे कौतुक केले. कुणी फुलं उधळली, कुणी पाणी दिलं, कुणी मिरिंडा दिलं. म्हणजे ह्या निरेकरांचा आम्हाला एवढा पाठिंबा मिळतो म्हणून आम्ही हे सगळं सहा करू शकतो. आणि ओपन जीप आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली, सर्व ननवऱ्यांनी आम्हाला ओपन जीप उपलब्ध करून दिली, सर्वांनी सर्व सर्वच तऱ्हेने आम्हाला साथ दिली म्हणून हा कार्यक्रम अतिशय पार पडला. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. धमाका ग्रुपतर्फे सगळ्यांचे खूप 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 आणि सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप आभार.
सेजल शांतिकुमार कोठडिया, अ, धमाका ग्रुपची सदस्य. सर्वात प्रथम मी सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नारी म्हणजे शक्ती, नारी म्हणजे युक्ती, नारी म्हणजे सजगता, नारी म्हणजे सहनशीलता, नारी म्हणजे भक्तीचा भक्ती आणि नारी म्हणजे नवनिर्मितीचा स्रोत. नारीच्या पलीकडे काहीच नाही, तिथूनच सुरुवात असते. ना नारीची शक्ती ही फार महत्त्वाची असते आणि हा हेच आज धमाका ग्रुपने आपल्याला दाखवून दिलं आहे. सगळ्यांनी प्रयत्न केले, एकीचं बळ हे सर्वात महत्त्वाचं. एकीमुळे सगळं सगळंच साध्य झालं आणि तनुजा सौ तनुजा यांनी एफर्ट्स घेतले आणि त्यांना जे साध्य करायचं होतं ते त्यांनी साध्य करूनच दाखवलं. शहरात आपण बघतो की ह्या टू व्हीलरच्या बाईक रॅली नेहमी होत असतात, पण निरेत हे प्रथमच झालं आणि ह्याचा आनंद सगळ्या महिलांनी घेतला. हे महत्त्वाचं की बाहेर पडलो आणि टू व्हीलर रॅली काय असते हे नीरा गावातील सगळ्या ग्रा ग्रामस्थांना समजलं की काय असते बाबा टू व्हीलर रॅली ही. हां, सतरा वर्षाच्या पोरीपासून सत्तर वर्षाच्या महिला यामध्ये सहभागी होत्या आणि प्रत्येकाने तेवढ्याच आनंद घेतला. ड्रेस कोड असू दे, सगळ्यांच्या बाईक, आणि हे नियो नियोजन काही सोपं नव्हतं, पण सगळ्यांनी मिळून केलं आणि ते झालं. तर मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देते.
मी कल्पना जगदीश पटेल. अ, सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आठ मार्च. आम्ही आज ना खूप छान म्हणजे भव्य रॅली रॅली काढली आणि खूप सगळ्यांना आनंद मिळाला. अ, खरं तर आहे ना, हा कार्यक्रम फक्त चार दिवसात अरेंज केलेला आहे, त्यामुळं काहीतरी थोडं मिस्टेक पण झालं असेल, तरी पण आम्ही सगळ्यांनी खूप आनंद घेतला आणि एवढं बोलून मी माझं.
हॅलो, मी नयना नाकील निरेतून बोलते, धमाका ग्रुपतर्फे. आज नि- नारी महिला दिनाचा आज जे सगळीकडे जे सत्कार केला जातो की तळागाळातील महिलांना कधी त्यांना चूल आणि मूल ह्याच्याशिवाय दुसरं विश्वच नव्हतं, पण तनुजामुळे आज निरेतल्या महिला येऊन स्वतः स्पष्ट बोलू शकतात, कुठलंही काम करू शकतात आणि सगळ्यांना उत्स्फूर्तपणे ती प्रतिसाद देते की नाही बाबा हे तुम्ही काम करा. त्यामुळं माझं तिचं वैयक्तिक तिला जास्त अभिनंदन आहे आणि ग्र धमाका ग्रुपतर्फे सर्व महिलांना आजच्या नारी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ वर्षा शहा. मी आज पहिल्यांदाच, म्हणजे एवढे वर्ष आपण नुसतं महिला दिन महिला दिन म्हणतो, पण महिला दिन आपण घरातच साजरा करतो. पण आज भाभींमुळं आम्हाला घरातून आम्ही बाहेर पडलो आणि आज महिला दिन आम्ही खऱ्या अर्थाने साजरा केला. म्हणजे आम्हाला वाटतच नव्हतं की आम्ही आज बाईकवर जाऊ, रॅली काढू, सगळे एकत्र येऊ, पण आज सगळे बाहेर आले आणि सगळ्यांनी आज मनसोक्त आनंद घेतला. त्यामुळं आम्ही धमाका ग्रुपतर्फे सगळ्यांचेच मी आभार मानते. Thank you.
अरे मध्ये कुठं बसताय?